नमस्कार, मी जयंत पाटील, संचालक, Finesse Overseas Education. परदेशातील शिक्षण आणि करिअरच्या संधी या संदर्भात आपण एम बी बी एसवर बोलत होतो, तेही युरोपातल्या रोमानिया नावाच्या देशातलं. आता रोमानिया या देशातल्या एम बी बी एसचं वैशिष्ट्य असं की युरोपातल्या कुठल्याही देशात आपण कुठल्याही देशामध्ये आपण जाऊन प्रॅक्टिस करतो, त्याशिवाय युरोप वगळता यू के, कॅनडा, ऑस्ट्रेलिया अशा काही देशातसुद्धा कुठलीही परीक्षा न न देता आपण सरळ सरळ तिथे मायग्रेट होऊन आपण तिथे डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करायला आपल्याला परवानगी आहे. अर्थातच तिथल्या हेल्थ सर्व्हिसेसमध्ये आपल्या कागदपत्राची छाननी होईल आणि आपली डिग्री रोमानियाची आहे, इंग्रजी भाषेतली आहे, याची पडताळणी केल्यानंतर आपल्याला तिथे प्रॅक्टिस करता येते. त्याशिवाय आपल्याला तिथे पदव्युत्तर शिक्षणासाठी सुद्धा प्रवेश घेता येतो.